सो हे गाईज, तुमचं सगळ्यांचं welcome आहे Life of Shreyaच्या चॅनलमध्ये. तर आता वेकअप झालो, मस्तपैकी बसलो होतो चहा पिण्यासाठी. तर इथे गुड मॉर्निंग झाले, विपुलसुद्धा ब्लॉगमध्ये आलेला आहे. सो स्टे ट्यून, आज दिवसभराचं जे काही रुटीन असेल ते तुम्हाला दिसेलच.
A few moments later.
टिपाय जिमीसुद्धा आलेला आहे. ह्याला लागली प्रचंड भूक, त्याच्यामुळे तो आलाय. सकाळी सकाळी जिमीला खायला द्यायला लागतं, हो की नाही जिमी? थांब, बिस्किट देते तुम्हाला, बिस्किट देते. सो फायनली ते मशीनसुद्धा लावलेली कपड्याची. आम्ही गेलो होतो स्वामी समर्थांच्या मठात ना, माझ्या म्हणजे आम्हाला जायचं होतं महाकुंभच्या तिकडे. तर आम्हाला फायनली मठात गेल्यानंतर हे जल दिलं तिकडे, म्हणजे आपण आंघोळ करताना पाण्यामध्ये 2 बूच किंवा 1 बूच टाकून आंघोळ करू शकतो. आणि आता ब्रेकफास्टला काय बनवायचं तोच विचार माझा चालू आहे. एकीकडे चहा ठेवला होता, चहासुद्धा गरम झालेला आहे, दूध गरम झालेलं आहे. सो आता ब्रेकफास्टला काय बनवायचं तोच विचार करते आम्ही. गाईज, इथे तुम्ही बघू शकता जिमीला आता बिस्किट खायला देणार आहे मी. घे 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 कालू, घे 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 पुशी. पीठ मळायला घेतलेलं आहे मी ह्याच्यामध्ये. सो आता पीठ मळून घेते आणि मग नाश्त्याची तयारी करूया. त्याच्यानंतर मी एकीकडे ब्रेकफास्ट बनवायला सुरुवात केली. तर ब्रेकफास्टला ॲज युजल चहा चपाती बनवणार होती. तर सगळ्यात आधी पीठ व्यवस्थित मुरायला ठेवलं होतं. त्याच्यानंतर चपात्या घेतल्या झटपट बनवायला. सगळ्यात आधी फ्रेशअप होऊन आले, त्याच्यानंतर देवपूजा झाली, त्याच्यानंतर इथे चपात्या करायला घेतल्या नाश्त्यासाठी. त्याच्यानंतर आज स्वयंपाकाला बनवणार होती मस्तपैकी चपाती, भाकरी आणि बटाट्याची भाजी. तर इथे ब्रेकफास्ट बनवत होते. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की किती झटपट अशा चपात्या, किती छान पीठ आपण अर्धा एक तास जर मुरायला ठेवलं ना तर चपात्या खूप छान असं टवटवीत फुगतात आणि खूप मऊ लुसलुशीत होतात. तर तुम्हीसुद्धा त्याचप्रमाणे चपातीचं पीठ जर व्यवस्थित मळलं ना तर चपात्या खूपच छान होतात जातात. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. होप तुम्ही हे करतच असाल तरीसुद्धा बोलते तुम्हाला. त्याच्यानंतर वेळ होती दुपारच्या स्वयंपाकाची तयारी करायला, कारण वाजले होते 1:30. तर फटाफट बटाटे वगैरे कापून घेतले होते. त्याच्यानंतर भाजी टाकली फोडणीला. एकीकडे मी भाजीसाठी कढईमध्ये तेल टाकलं होतं, राई जिरं, साधी बटाट्याची भाजी आपल्या काचऱ्या बनवतात तशी बनवणार होती, कारण आज मला थोडंसं हे पण बनवायचं होतं गाजर हलवा, त्याच्यामुळे झटपट असं स्वयंपाक बनवला.
एकीकडे भाजी टाकली बटाट्याची, एकीकडे चपात्या करायला घेतल्या. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता की एकीकडे मी गाजरसुद्धा व्यवस्थित असं साफ करून ठेवलं आहे, कारण विचार केला स्वयंपाक झाल्यानंतर व्यवस्थित गाजर हलवा बनवता येईल असं, कारण रेसिपी दाखवायची होती मला. तर होप तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असंच दुपारचं स्वयंपाक बनवता बनवता सगळं शूट वगैरे करून घेतलं. त्याच्यानंतर काही एडिटिंगची कामं होती तीसुद्धा कंप्लीट केली मी. तर इथे तुम्हाला दिसतच असेल की ती झटपट असं मी स्वयंपाक बनवला. विदिन 15 मिनिट्समध्ये माझी चपाती, भाजी, भाकरी रेडी होती. फायनली लंच करायला बसलो मी आणि विपुल, तर लंच करून घेतलं. त्याच्यानंतर मी सुरू केली सगळी किचन आवरण्याची तयारी, कारण मला अनेक अशी वेगळीसुद्धा कामं होती. तर मी झटपट असं भांडी वगैरे उरकून घेतली, कारण बॅक पेनसुद्धा होत होता, पण काय दुर्लक्ष करावं लागतं आणि आपल्याला पुढे जावंच लागतं. तर त्याचप्रमाणे सगळं काही विचार न करता मी झटपट अशी भांडी पण धुवून घेतली. त्याच्यानंतर आज गाजर हलवा बनवायचा होता, मोस्ट माय फेवरेट, खूप एक्सायटेडसुद्धा होती. बऱ्याच दिवसानंतर गाजर हलवा बनवणार होती आणि मला वाटलं की मी माझी गाजर हलव्याची सिम्पलशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी, म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना ही रेसिपी आज दाखवत आहे. तर होप आवडत असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
गाजर हलवा इथे घेतला आहे गाजर 1 किलो, त्याच्यानंतर साखर, ड्रायफ्रूट्स, बदाम, मनुका, मिल्क पावडर, त्याच्यानंतर वेलची पावडर घेतलेली आहे, त्याच्यानंतर 3 चमचे तूप घेतलेलं आहे आपण. सो चला,
तर सगळ्यात आधी मी ठेवली गॅसवर कढई आणि कढई व्यवस्थित अशी गरम होऊ दिली. त्याच्यानंतर 3 चमचे तूप ॲड केलं त्याच्यामध्ये. आता गोडाचा पदार्थ बनवायचा तर तुपाचा जो तूप गळल्यानंतर जो प्रचंड छान छान सुगंध जो घराला सुटतो, खूप छान आवडतं मला. त्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्ही की व्यवस्थित पातेल्यामध्ये म्हणजे कढईमध्ये मी 3 चमचे तूप टाकलेलं आहे. तूप व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे आपल्याला. तर तूप आपलं हे झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण हळूहळू जो गाजर किसलेला असतो तर गाजरचं सगळ्यात आधी व्यवस्थित दाबून दाबून त्याचं पाणी काढून टाकायचं आहे, जेणेकरून आपल्याला गाजर शिजवताना जास्त पाणी येत नाही. तर इकडे बघू शकता की तूप आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ॲड करूया आता गाजर. हा मी 1 किलो गाजर घेतलेला आहे, कारण शिजल्यानंतर तो नेमका पाव किलो किंवा अर्धा किलो पण होत नाही, निदान फक्त पाव किलो होऊ शकतो तो. तर इथे तुम्ही बघू शकता तुपामध्ये व्यवस्थित असं मी गाजर टाकलं आहे. आता व्यवस्थित आपल्याला तुपामध्ये गाजर हा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. 10 ते 15 मिनिटं आपल्याला परतवायचाच आहे, कारण आपला जो गाजर आहे तो व्यवस्थित आपल्या तुपामध्ये मिक्स व्हायला पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकता की मी व्यवस्थित असं परतवत आहे.
दूध, साखर, मिल्क पावडर, ड्राय फ्रूट्स आणि इथे आपण तुपामध्ये आधी हे व्यवस्थित परतून घ्यायचं आणि 10 ते 15 मिनटं आपल्याला ह्याला वाफेवरती ठेवायचं. इकडं ला ठेवलं होतं तर व्यवस्थित असं पाणी सुटलंय थोडंसं. तर आता ह्याच्यामध्ये आपण ॲड करायचं आहे, ह्याच्यामध्ये आपण ॲड करूया वेलची पूड चांगल्यापैकी, थोडंसं, जास्त नाही, चवीनुसार वेलची पूड. ठीक आहे. मग ह्याच्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की जो वेलचीचा फ्लेवर आहे तो ह्याच्यामध्ये मिक्स झाला पाहिजे.
तर इथे ड्रायफ्रूट्स कट करत होते मी, कारण ते ठेवलं होतं वाफेवरती, गाजर हलवा गाजर स्टीम करण्यासाठी ठेवलं होतं. त्याच्यानंतर ड्रायफ्रूट्स कट करून घेतले. त्याच्यानंतर मी तुम्ही बघू शकता इथे की वाफेवरती टाकल्यानंतर इथे मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड केले.
त्याच्या आपण टाकूया ड्रायफ्रूट.
ड्रायफ्रूट्स कसे मनुके अख्खेच ठेवायचे, फक्त बदाम असे बारीक आपल्याला चिरून घ्यायचे असतात म्हणजे.
मनुके अख्खेच ठेवायचे आहे, तोंडात आले की टेस्ट खूपच छान लागते.
त्याच्यानंतर इथे बघू शकता व्यवस्थित ड्रायफ्रूट्स टाकून मी मिक्स करून घेतलं.
व्यवस्थित मिक्स करूया.
ते खूप छान असं स्मेल येत होतं अँड I जस्ट लव्ह it.
असं मस्त वास सुटतो जेव्हा आपण गोडाचे पदार्थ बनवतो.
त्याच्यानंतर इथे बघू शकता की व्यवस्थित असं परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण मिल्क पावडर ॲड करायची आहे एक 5 मिनिटानंतर. तर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे मी, एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये ॲड केली आहे 2 सॅशे मी मिल्क पावडर घेतली होती, तर मिल्क पावडर ॲड करायची आहे. आता तुम्ही म्हणाल मिल्क पावडर ॲड करणार तर मिल्क दूध नाही ॲड करणार का, तर तसं नाही, मी मिल्क पावडरसुद्धा ॲड करणार होती आणि दूधसुद्धा ॲड करायचं आहे. फ्लेवर आणि टेस्ट खूपच छान येते, एक नंबर लागतो. तुम्हीसुद्धा ट्राय करायची आहे ही रेसिपी. आणि मी ज्याप्रमाणे बनवत आहे तर तुम्ही होप त्याचप्रमाणे बनवत असाल. त्याच्यानंतर साखर ॲड करायची आहे आपल्याला.
कारण गाजर हलवा म्हटल्यावर साखर नाही तर टेस्टच नाही येणार. तर इथे बघू शकता व्यवस्थित असं साखर टाकून मी मिक्स करून घेतलेलं आहे. साखर टाकून झाल्यानंतर आपण 10 ते 15 मिनटं ह्याला पुन्हा एकदा वाफेवरती ठेवणार आहेत आणि मग त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं दूध ॲड करून वाफेवरती ठेवून 10 ते 15 मिनटं लो फ्लेम करून ह्याला व्यवस्थित असं शिजू द्यायचं आहे. त्याच्यानंतर फायनली आपली गाजर हलव्याची डिश रेडी होणार. इथे दूध टाकायचं आहे, थोडं थोडं दूध टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर वाफेवरती ठेवून द्यायचं आहे 10 ते 15 मिनटं. आणि 10-15 मिनटानंतर तुम्हाला फायनली तुमचा गाजर हलवा कुक झालेला असेल, रेडी झालेला असेल. त्याच्यानंतर तुम्ही मस्तपैकी ह्याला बदामनी गार्निश करून सर्व करू शकता. तर इथे तुम्ही बघत असाल की किती छान असं कलर आला होता आणि खूप टेस्टी स्मेल येत होता. आणि खरं तर आपल्या बायकांना सवय जेवणाची एवढी लागून जाते की वासावरनंच कळून जातं आपल्याला की चव कशी असते ती. सो फायनली गाजर हलवा रेडी होता, सिम्पल चव. तर आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Thank you for watching. Bye.
I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so. No, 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 no. I don't think so. No, no, no.